सेवालाल, आपण जिंतूर तालुकारो गोल्डमॅन करताणी जे वळख छ, समाजसेवक आपणो संतोष भाऊ राठोड, ये राष्ट्रीय बंजारा परिषदेर जिल्हा अध्यक्ष छ परभणी जिल्हार। आज परभणी जिल्हाम जे जन महासागर हेतो बंजारा समाजेरो मोर्चा, ये मोर्चार विषय पर संतोष भ्या, पब्लिकेर कामे धन्य धन्य माही लोक आये। वो हिशोबेती तमने ना हमने काही आपण जत्रा भी देख
जय सेवालाल, म संतोष भाऊ राठोड। प्रथम तो जे काही ST आरक्षणेरो उठाव छ, हाई परभणी जिल्हाती म्हणजे जिंतूर तालुकाती हो। आणि आबेताणी जे प्रचलित एक म्हण छ, जगात जर्मनी, भारतात परभणी। आणि परभणीती हम उपोषणेर सुरुवात किदे आणि ये माध्यमाती तालुका वाईज, जिल्हा वाईज असंख्य असे मोर्चा निकळे आणि शेवटेरो मोर्चा जो येतो हम उ परभणी माई काढे। आज ये जे काही लोक मे महिन्याती पाणी आप सप्टेंबर महिन्यात चाल होतो, लोकूर सोयाबीनेर दन येते आणि दी चार दन वघाडी निकळे ते। आणि ये माई लोकूर अतरी घाई छ की स्वतः बालबच्चा दूर करतानी सोयाबीन अंगाडी पदरेम पाडे होती। पण जे हम 15 दनेती मेहनत करतानी हमार तालुका वाईज जे कृती समिती छ, जिल्हा वाईज जे कृती समिती छ, ये सारी वेन मेहनत किदे आणि जे अपेक्षा आहेत ती, वो अपेक्षा ती लोकूर मनेम एकच छ। आपण एवढी एक दन कोनी 10 दन जरी वाया चलेगे तरी चालिये, पण हम जे हमार जिंदगी वाया चलेगी, बाप दादार जिंदगी वाया चलेगी, हमार शहर जिंदगी वाया न जाऊं, ST आरक्षणे सारू जे अपेक्षेती जे लोक हमेन चाहते ते वतरी पब्लिक ये ठिकाणी आई आणि उंदरो सर्वप्रथम धन्यवाद देऊ।
आणि आपले आजेर जे कार्यक्रम आहे ना, जत्रा बी उपोषणकर्ता है ते नाळी नाळी जिल्हार, नाळी नाळी तालुकार सेन भळताणी या कार्यक्रमेर शोभा बढाय। भ्या वो संघर्ष योद्धाच की आपण वंदून का तो संघर्ष योद्धा आपण वंदून संबोधित करत रेचा। तो वंदून बी काही कियो समजा अति आंगेर जे कार्य छ, ये कार्यान आंग ले जाय सारू आंग संघर्ष रे।
संपूर्ण संघर्ष योद्धा 3 दने पूर्वी जे बंजारा समाजेरो नंगारार माध्यमाती सेवा भायार आणि बंजारा समाजेन एक जाग लायो, असे संत ईश्वरसिंग बापूजी इंदूर अमरगड संस्थाने पर ये संघर्ष योद्धा एक जाग आये, चेकेन सोगन खादे, एक है तो सेफ है, एक है तो सेफ है, ये उद्देश्य वो एक जाग आवगे। आणि अब वो तीन कार्यक्रमेमध्ये करोचू, वो एक जाग आवगे, संघर्ष योद्धा एक जाग आवगे, म्हणजे आपणेन जे काही एक नेतृत्व चाहे ती, हाव नेतृत्व मळगो। आणि अति अंग भविष्यमा आपण जे जे काही उठाव करेवाळ छा, जे आंदोलन करेवाळ छा, एम एक संघर्ष योद्धार घणो मोठो योगदान येतो। आज एकदा एक जाग आवगे, उंदरो सुद्धा म खूप खूप अभिनंदन करूचू, स्वागत करूचू।
नक्कीच भ्या, वंदूर सोबत तर पुरी जनता छच आणि जत्रा बी आपण पॉलिटिशियन छ, दुसर पुन्हा व्यावसायिक छ, ये सेवेन नक्कीच वंदून सपोर्ट तो करेच वाळ छ। तम कार्यकर्ता छो, संघटनार मनख्या छो, क्या एके मनख्यारो लढाई छेई, पूरे गोरमाटी समाजेरो लढा छ। सेवेन मळन भळन हाई जे लढाई वठायचा आपण, ये लढाईन टार्गेट स्थान ले जावा। ये पर भिया काही शासनेन भी थोडसे को तगडा जा आपण मेसेज देणू लागे।
देखो, अबे ताणी आपण तालुक वाईज, जिल्हा वाईज मोर्चा वेगे करन केदनो म। आंगेर जे काही आपण समिती बणीवाळी छ, बंजारा समाजेर जे अभ्यासक छ, ये एक जागा आणताणी संघर्ष योद्धा, संपूर्ण बंजारा समाज अब एक छतेत आयेन तयार वेगो छ। कोई ये माई कोणसी संघटना, कोणसी जातपात, कोणसी धर्म न लाता, कोणसी पक्ष न लाता, फक्त बंजारा समाज आणि ST आरक्षण हीच आपण सारी येन मांगेन चाय। आणि आज जे सारी महाराष्ट्रभर अतरा मोठो कार्यक्रम चालरो छ, तमार मीडियार माध्यम माईती, सोशल मीडियार माध्यम माईती जे काही तमी हमार सारी पूर्ण व्हायरल करो छो, येर माध्यम माईती अतरी जे काही समाज आरो छ, येर फक्त एकमेव कारण फक्त सोशल मीडिया, प्रिंट मीडियाच छ। करताणी प्रिंट मीडिया आणि सोशल मीडियाला पण म धन्यवाद दूचू। आणि अति आंग सकल बंजारा समाजेर जे काही नाळी नाळी संघटना छ, भियाव, अभी नहीं तो कभी नहीं, एक जागा आ जाओ, तन मन धनेती आओ आणि ST आरक्षणच मळेन चाय, कोई स्वतःरो स्वार्थ न करतो। ये चेकेन एक जागा आये कतो आपणो आरक्षण घणो कनच, एकच मनक्या नेतृत्व करताणी जर आपण मागणी मांगे तो आपण मागणी काही घणम छेई। कारण सारी इतर समाजेन मोठे भाईन आरक्षण मळच, आपण का वो वंचित रखाड सकच? आपण तो म्हणून आरक्षण देर अंगाडी वो आपण शासन के मेलोच। पोरादेवीम स्वतः मुख्यमंत्री साहेब बोलो की तम स्वतः आदिवासी छो आणि तमेन आदिवासीरो आरक्षण मळेन चाय, वो स्वतः उंदूर स्टेटमेंट छ, जेती फक्त वो एक नेतृत्व आणि एके क्षेत्र बंजारा समाज देखरे छ। ये चेकेन सारी एन भळनताणी पूर्ण संघटना एक जागा अतरी अपेक्षा करतो यो। ये ठिकाणी थांबूचू। जय सेवालाल, जय गोर, जय ईश्वरसिंग बापू।
हा, संतोष भियारो खूप खूप धन्यवाद। वेळे माईती वेळ काढताणी गाडी थांबाडान आपणे सोबत दी वात वंदूर मनोगत किदे करताणी। जय सेवालाल।